नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर अ, नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आता का <laughs> मागच्याच ब्लॉगच्या कपड्यांवरती आम्ही आहोत, कारण एका दिवशी दुसरा ब्लॉग आम्ही बनवतोय. तर खाऊन पिऊन झालं आणि म्हटलं आता घरी जाऊया. तर त्याच्या आधी प्रियंका म्हटली की नाही, आपण कुठे जाऊया, शॉपिंगला जाऊया, म्हणून आले वि- वाशीच्या मिनी मार्केटला. तर घ्यायचं तर तसं काहीच नाहीये. तर चार्लीचा बर्थडे पण आहे काही दिवसांनी, माझा बर्थडे पण आहे दोन दिवसांनी, पण आमच्या सगळ्यांची शॉपिंग ऑलरेडी झालेली आहे. पण तरी पण प्रियंका, येस, पण येस, म्हणजे शॉपिंग पेक्षा विंडो शॉपिंग मध्ये जास्त मजा येते बायकांना, मला असं वाटतं.
बघूया काय असं नवीन वेगळं भेटतंय का.
तर बघूया काय काय घेता येत आहे. तर फूड ब्लॉग संपून शॉपिंग ब्लॉगला सुरुवात करतोय. बघूया कसा होता आजचा ब्लॉग, माहित नाही. थेट.
खाणे पिणे आणि शॉपिंग, बस आज एवढंच.
येस, तर संडे आहे, संडे असले की मजाच मजा असते. तर स्टे येऊन बघूया कसा होता ब्लॉग. रॅन्डम ब्लॉग असणार आहे, बघत राहा. आवडलाय?
परत आपण इकडे येणार नाहीये मिनी मार्केट.
सई, ऊन किती लागतंय ग, तुला नाही लागत आहे ऊन? ते सावलीत. हा, गुड गर्ल. मम्मा बघ काय घेते. काय आवडतंय का? घेणार तर काय नाही, नुसतंच बघणार. हम्म, चा-
बघायला पैसे लागतात का?
हे चल सई, चला मम्माच्या मागे मागे फिरायचं फक्त.
असे छान छान टॉप बघितलं, असं वाटतं बरं झालं मग मुलगी झाली.
<laughs>
थोडी भारी भारी कपडे असतात ना.
तर बोललो ना मी, नुसतं मागे मागे फिरायचं यांच्या. ही नुसती त्या दुकानातून त्या दुकानातून त्या दुकानातून या दुकानात घेऊन जाते.
काय झालं तुझं?
हम्म, किती ऊन लागतंय ते, गरमी. आवडते का काय? का नुसती फिरते, नुसती फिरते, काहीच घेतलं नाही. जवळजवळ एक तास झाला आम्ही आलोय, काहीच नाही. नुसतं ह्या दुकानातून त्या दुकानात फिरते. झालं की नाही? काय घ्यायचंय? काय घ्यायचं बोलते? कुठे? हे काय तुझं?
सोडतच नाही.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
केवढ्याला ती आहे?
हे पाहिजे? हा, चल नंतर घेऊया, नंतर.
दोनशे पन्नास ला एक.
तुझं काय कामाचं नाही ते.
अजून थोडी मोठी झाली ना, थोडी मोठी झाली ना अजून
हा, आधी
दोन तीनशे
मग घेऊ.
शाळेत जायला लाग, मग घेऊ. चल.
चला.
ही हसून दाखव.
कशाच आहे पिंकी पिंकी.
तपासून त्याचे नखरे, हे घ्यायचंय ते घ्यायचंय. का ग? हा
थोडी मोठी झाल्यावर घ्यायचं.
तो खूपच गरम होत यार.
घ्यायचं काय ना, घरी गेले की देणार फेकून.
का तिला असं वाटतं ते अं, हे काय बोलतात त्याला, टेडी बिअर आहे.
सस
हं, जी बबडी. दुसरं काहीतरी बघू हा आपण तुला. चल, काय तुझ्या काय कामाचं आहे का सई ते? होय सई, काय बघते?
हा, ते माझं मेकअपचं सामान मध्ये असतो ना स्पंज वगैरे, ते तेच तिला आवडतं.
हा,
हे बघा.
मेकअपची बॅग ओपन केली तरी तेच घेऊन बसते ती. सई, काका ओरडतीला. चल चल चल, नको घेऊ, चल. मम्मा गेली बघ तिकडे. मंडळी, ब्लॉग सुरू व्हायच्या आधीच मी तुम्हाला बोललेलो की काहीच नाही घेणार, फक्त फिरवणार. एवढं ऊन लागतंय आणि उन्हात फक्त फिरवते फिरवते. आता तिला फायनली म्हटले मला कंटाळा आलाय आता खूप, तर आम्ही आता निघतोय, घरी नाही जातो. तर आता आम्ही वाशीमध्ये आहोत आणि आज रामनवमी आहे म्हणून म्हटलं वाशीच्या गावदेवी मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. आणि बघा लिटरली खूप ऊन लागतंय. थांबली आता परत एक काहीतरी स्टॉप दिसला तिला. खरंच अं, हालत खराब होते बायकांबरोबर शॉपिंगला यायची म्हटलं की. खरंच मला खूप कंटाळा आलाय सिरियसली. मी बसले आणि तिची अजून पण शॉपिंग ह्याला ना ऊन कसं लागत नाही तेच कळत नाही मला. एवढं ऊन दोघींना पण हा, चारवीला पण आणि तिला पण, काय उन्हाचा काय फरकच नाही पडत आहे. एक खाण्यात बिझी आहे आणि एक शॉपिंग करण्यात. काय ग लागतंय की नाही? हा सई, ऊन लागतंय का? हा हो, एवढंच येतं बोलायला. होय, ही खाण्यात बिझी आहे आणि ती कपडे घेण्यात बिझी आहे. काय करायचं माणसाने, तुम्हीच सांगा काय करू? हो, फायनली एक तास फिरल्यानंतर ऑफ म्हणजे निघता निघता तिला काहीतरी आवडलं. काय घेतलं का?
ये. पारस गरम होतंय.
खाली तर बस. हा, आता कसं गरम होत आहे दाखव.
<laughs> पारससाठी मला आवडला अं, असा ड्रेस आहे.
तर चला फायनली म्हणजे एक तास फिरल्यानंतर काहीतरी शॉपिंग केली म्हणा.
कट मध्ये हा एक असा टी शर्ट आहे कट मध्ये आणि त्याला खाली पॅन्ट.
छान वाटत. अजून एक घ्यायला पाहिजे होतं पण
वन एट. सगळं सेमच. बघू वेगळं काहीतरी भेटलं नंतर ना.
नंतर आता उन्हाळा संपल्यावर.
गावाला जायच्या पर्यंत अजून दोन तीन वेळा तरी यायचंय म्हणजे मार्केटला.
काय
<laughs>
चला जाऊया मंदिरात. मॅडम बघा काय करते तू, नुसती खाते. चलो मी आता मंदिरात आलोय, बसलो थोडा वेळ, शांत वाटते, बाहेर इतकी गरमी आहे. आणि चारवी तुम्हाला दाखवतो, म्हणजे ती मंदिरात आम्हाला सगळ्यांना तेवढं गरम होत होतं, पण चारवी मंदिरात आल्यापासून एक मिनिट सुद्धा शांत नाही. ती कुठे घुटमळते ते तुम्हाला दाखवतो. इकडे ना एक कुत्रा बसलाय आणि ती त्या कुत्र्याच्या आजूबाजूलाच घुटमळते. तिथून तिला इकडे फॅन चालू आहे, तिला म्हटलं फॅन खाली बस, तर नाही, तिला तिकडेच मस्ती करायची कारण तो कुत्रा तिथे बसलाय. आता वेळा थोड्या वेळापूर्वी तर इकडेच बसली होती या साईडलाच, आता थोडी तिकडे गेली आहे. बुबू कुठे आहे? बुबू बुबू कुठे आहे? हे बघ, हाय सई. <laughs> मंडळी दुपारी मस्त शॉपिंग करू. शॉपिंग म्हणजे काहीच घेतलं नाही मॅडम, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मस्त दुपारी उन्हातान्हात फिरून आम्ही घरी आलो आणि घरी लावल्यावर एक इतकी छान झोप लागली ना की पुढे व्हिडिओ वगैरे करायचं काय लक्षातच नाही राहिलं. आणि आता इकडे चालू आहे संध्याकाळचा स्वयंपाक. म्हटलं आता ब्लॉग सुरू केलाय तर ऍटलीस्ट शेवट तर करूया. काय काय बनवते जेवायला?
जेवायला बनवले. जवळ तर घ्या फोन जरा. एवढं लांब फोन घ्यायचा आवाज कसा जाईल माझा?
आवाज मोठा काढणार असा.
माझा नाही मोठा आवाज असतो तुमच्यासारखा असा.
हा
तर जेवायला बनवले दोडक्याची भाजी, रस्सा भाजी आणि बेसन आणि भाकरी.
नाही सर. आणि चला बघूया कसं झालंय. तर इकडे चालू आहेत गरमागरम बाजरीच्या भाकरी. इकडे मस्त दोडक्याचं कालवण बनवलंय पुडीचं, आणि ते आहे पिठलं बेसन जे काय तुम्ही बोलता ते. भाकरी रेडी आहेत. आता थोड्या वेळाने मस्त जेवायला बसायचं. सईचं जेवण झालंय, आता तिला जेवण चालून झालंय मॅडमचं पोटभर. आम्ही पण मस्त गरमागरम जेवतो. सो आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. I know आजचा ब्लॉग ना थोडासा बोरिंग झाला असणार आहे, कारण काही इंटरेस्टिंग नव्हतं. पण कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. तर चला भेट.
आणि कमेंट करत जा.
तुमचा कमेंट सईचा हसायचा आवाज येतोय का? एक मिनिट दादा, आता तुम्हाला सई दाखवतो काय करतोय, काय करते ती. तर इकडे आहे आपली सई. हाय सई, हाय कर. ती मोबाईल बघण्यात बिझी. हल्लीचा मोबाईलचा टायमिंग खूप वाढला आहे सई. हा नाही बिचारीने दिवसभर, आम्ही दिवसभर आज बाहेरच होतो, त्याच्यामुळे दिवसभर तिने काही मोबाईल बघितला नाही. आता थोडा वेळ बघते ती, ठीक आहे. आणि बघते कुठली, फक्त स्क्रोल करते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉग मध्ये. छान छान कमेंट्स करत राहा आणि व्हिडिओ बघत राहा. बाय बाय कर, बाय कर, इकडे बघून बाय कर, बाय.